नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया खूशखबर या' कर्मचाऱ्यांच्या निवृत्ती व कुटुंब निवृत्ती वेतनात होणार तब्बल 20 ते 50% पर्यंत वाढ, शासन निर्णय निर्गमित. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. राज्य शासकीय निवृत्ती वेतनधारक, कुटुंब निवृत्ती वेतनधारकांना सातव्या वेतन आयोगानुसार निश्चित झालेल्या मूळ निवृत्ती वेतन, कुटुंब निवृत्ती वेतनात दिनांक 1/1/2019 पासून सुधारित वाढ करण्यात येणार आहे. शासनाने असा आदेशही दिला आहे की सदर दर दिनांक 1/1/2024 पासून सुधारित करण्यात येईल. निवृत्ती वेतनात होणार वाढ. सदर लाभ केवळ दिनांक 1/1/2024 पासून देय राहील. तत्पूर्वी वयोमानानुसार वाढीव निवृत्ती वेतन घेत असलेल्या निवृत्ती वेतनधारक, कुटुंब निवृत्ती वेतनधारकांना सुधारित दरानुसार फरकाची रक्कम अनुज्ञेय राहणार नाही. सदरील निर्णयामुळे प्रत्येक वैयक्तिक प्रकरणी देय होणाऱ्या निवृत्ती वेतन वाढीच्या रकमेची परिगणना करण्याची जबाबदारी ही निवृत्ती वेतन संवितरण प्राधिकारी म्हणजेच यथास्थिती अधिदान व लेखा अधिकारी, मुंबई कोषागार अधिकारी यांच्यावर राहणार आहे. Pension scheme new chart. वय वर्षे 80 ते 85 मूळ निवृत्ती वेतनात 20% वाढ. वय वर्षे 85 ते 90 मूळ निवृत्ती वेतनात 30% वाढ. वय वर्ष 90 ते 95 मूळ निवृत्ती वेतनात 40% वाढ. वय वर्ष 95 ते 100 मूळ निवृत्ती वेतनात 50% वाढ आणि वय वर्ष 100 पेक्षा अधिक मूळ निवृत्ती वेतनात 100% वाढ. शासनाने असाही आदेश दिला आहे की ज्यांना निवृत्ती वेतन योजना लागू केलेली आहे अशा मान्यता व अनुदान प्राप्त शैक्षणिक संस्था, कृषीतर विद्यापीठे व त्यांच्याशी संलग्न असलेली अशासकीय महाविद्यालये व कृषी विद्यापीठे यामधून सेवानिवृत्त झालेल्या 80 वर्षे व त्यापुढील निवृत्ती वेतनधारक, कुटुंब निवृत्ती वेतनधारक यांना वरील निर्णय लागू राहील. कुटुंब निवृत्तीधारकांना पण लाभ. महाराष्ट्र जिल्हा परिषद व पंचायत समिती अधिनियम 1961 सन 1962च्या महाराष्ट्र अधिनियम क्रमांक 5 च्या कलम 248च्या परंतुकान्वये प्रदान केलेले अधिकार आणि त्यासंबंधीचे इतर सर्व अधिकार याचा वापर करून शासन असाही आदेश देत आहे की वरील निर्णय जिल्हा परिषदांमधून सेवानिवृत्त झालेल्या 80 वर्षे व त्यापुढील निवृत्ती वेतनधारक, कुटुंब निवृत्ती वेतनधारक यांनाही लागू राहील. धन्यवाद.